नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसांनी व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासमोर. मध्यंतरीच्या काळी नव्हतो मी, कारण का जॉबमध्ये असल्यामुळे, IT कंपनीत असल्यामुळे कंटिन्यू बाहेर जावं लागतं, वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, वेगवेगळ्या राज्यामध्ये जावं लागतं कामासाठी, तर नव्हतो मी. पण एकच होता विषय की आता मी चाललो आहे मैदानामध्ये. आता मला लोकांना भेटायचं आहे, आपल्या जे आपले बैलगाडा मित्र आहेत त्यांना, आणि आपल्याला त्याचबरोबर बघून घ्यायचं आहे की आपलं काय काय चाललं आहे तिकडे बैलगाडा क्षेत्रामध्ये. पण राहून राहून एकच गोष्ट वाटते की म्हणजे बैलगाड्याला गेलो नाही तर मजाच येत नाही, तशातलं झालं आहे माझं. आणि का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक विचारतात की व्हिडिओ का नाही आला, व्हिडिओ का नाही आला. म्हणजे जॉबला असल्यामुळे, कामाला असल्यामुळे खूप आणि मुंबईसारख्या ठिकाणी आपण राहतो, खूप धावपळ होते ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे. पण राहून राहून जेवढा आपल्याला वेळ भेटतो तर तो फक्त आपण ह्याच्यासाठी घालवूया आपण, असं माझं एक असतं. आणि काय ना काहीतरी आपले नसलो मैदानात तर काय ना काहीतरी अपडेट्स चालूच असतात. त्यामुळे असं कोणी समजू नका की मी येत नाही अड्ड्यामध्ये. त्याचं कारण असं आहे की काम असतं काही ना काहीतरी, आपली दररोजची जॉब तर असतोच, पण बाकीची पण गोष्टी असतात. ते म्हणतात ना, नाद करायला पाहिजे, पण आपलं काम धंदा आपल्या सगळ्या गोष्टी सांभाळून केल्या पाहिजे. तर मी आता चालू आहे मैदानाला, तर म्हटलं चला भरपूर दिवस झाले आपण आपल्या मित्रमंडळाशी बोललो नव्हतो, तर आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलं आपण आता परत कनेक्ट होऊया आणि आपण आता माझ्या मी पुढच्या प्रवासाला जातो. धन्यवाद.